walmik karad संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे चर्चेत आलेलं नाव. धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असलेला कराडबद्दल रोज वेगवेगळी माहिती समोर येते. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकमेकांशी किती चांगले संबंध आहेत हे सांगणारी आणखीन एक माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रात काही महिन्यांपूर्वी सरकारनं एक योजना आणली, लाडकी बहीण योजना. सरकारचं कौतुक झालं, योजनेचा लाभही अनेकांना मिळाला. तुम्ही म्हणत असाल की वाल्मिक कराड आणि लाडकी बहीण योजना याचा एकमेकांशी काय संबंध आहे, तर तोच आपण या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. बीड जिल्ह्यात तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या शिफारसीनं 6 मतदारसंघात समित्या तयार करण्यात आल्या होत्या. त्यातली परळी मतदारसंघाच्या समितीच्या अध्यक्षपदी walmik karad यांची निवड करण्यात आली. आता या समितीचं काम काय असतं, तर अर्थात या समितीकडे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जर लोकांना कुठल्या तक्रारी असतील किंवा त्यांची कुठली कामं असतील तर ते या समितीकडे येऊ शकतात आणि समितीतल्या लोकांनी खरं तर त्यांची ही कामं जी आहेत ती करणं अपेक्षित असतं. आता ह्या समितीमध्ये इतर 2 अशासकीय सदस्य देखील होते आणि काही अधिकारी आणि कर्मचारी देखील या समितीचा भाग होते. आता आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की वाल्मिक कराड ज्या व्यक्तीवरती अनेक गुन्हे आहेत, ज्या व्यक्तीला गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस त्याचा तपास करतायत, त्याच वाल्मिक कराडकडे अजूनही या समितीचं अध्यक्षपद का आहे? बरोबर, म्हणूनच खरं तर ही माहिती जी आहे ती महत्त्वाची आहे की धनंजय मुंडे यांनी ते पालकमंत्री असताना ज्या समित्या तयार केलेल्या होत्या किंवा जी समिती तयार करण्यात आलेली होती लाडकी बहीण योजनेसाठी म्हणून, त्या समितीचं अध्यक्षपद हे अजूनही वाल्मिक कराड यांच्याकडे आहे. या संदर्भातल्या अधिकाऱ्यांना जेव्हा याची माहिती विचारायला गेलो तेव्हा त्यांनी कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही, त्याच्यामुळे त्यांची बाजू काय आहे ते आपल्याला समजून घेता आलेलं नाहीये. मात्र सध्या तरी वाल्मिक कराड यांचा जो डेटा आहे किंवा त्यांची जे डिस्क्रिप्शन आहे, त्यांची जी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावरती अजूनही त्यांच्याकडे हे अध्यक्षपद आहे असं म्हटलं जात आहे. वाल्मिक कराड हे अर्थातच संतोष देशमुख हत्या प्रकरणातले सूत्रधार आहेत असा त्यांच्यावरती आरोप आहे. खंडणी प्रकरणात त्यांच्यावरती आरोप आहे, त्यांची चौकशी सुरू आहे, त्यांनी सरेंडर केलं, त्याच्यानंतर संतोष देशमुख प्रकरणाला पुन्हा एकदा एक नवीन वळण आलं. हे सगळं होत असताना वाल्मिक कराड हे अजूनही सरकारचे लाडके आहेत का? धनंजय मुंडे यांचा त्यांना कुठेतरी पाठिंबा असल्यामुळे, त्यांच्यावरती त्यांना एक राजकीय वरदहस्त असल्यामुळेच वाल्मिक कराड यांचं निभावतंय का, म्हणूनच त्यांचं नाव हे थेट हत्या प्रकरणात घेतलं जात नाहीये का, असे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. आणि त्याच्यातच ही माहिती जेव्हा समोर येते तेव्हा हाच एक प्रश्न पडतो की वाल्मिक कराड यांना धनंजय मुंडे यांचा पाठिंबा असल्यामुळेच त्यांना ही जी पदं आहेत ती इतके दिवसांपासून मिळत होती का? आणि अर्थात वाल्मिक कराड यांच्यावरती जर 22 गुन्हे दाखल आहेत, त्याच्यामध्ये हाफ मर्डर असेल किंवा इतर गुन्हे असतील, त्या सगळ्यामध्ये त्यांच्यावरती इतके गुन्हे असताना सुद्धा त्यांना हे पद जे आहे ते का देण्यात आलं आणि मग त्यांनी या पदासाठी किती काम केलं? धनंजय मुंडे हे जर walmik karad आणि धनंजय मुंडे हे जर निकटवर्तीय होते तर धनंजय मुंडे यांना या सगळ्याबद्दल माहिती नव्हतं का? धनंजय मुंडेंना माहिती असेल तर अर्थातच इतर नेत्यांना सुद्धा माहिती आहे असं आपण काही प्रमाणात म्हणूच शकतो. कारण वाल्मिक कराड हे जरी आत्ता चर्चेत आलेलं नाव असलं तरीही त्यांचे संबंध हे अनेक नेत्यांचे आहेत, त्यांचे फोटोज हे अनेक नेत्यांबरोबर आहेत. मग हे सगळं होत असताना त्यांना ही पदं का दिली जातात, अजूनही त्यांच्याकडे हे पद का आहे, हा प्रश्न या सगळ्यातनं उपस्थित होतो. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. walmik karad यांच्याकडे हे पद राहायला हवं का? या समितीवरती दुसऱ्या कोणाला तरी अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक करायला हवी का? हे या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि संतोष देशमुख प्रकरणातले इतर अपडेट्स जाणून घेण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.